Hello, good morning. कशा आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही मस्तच असाल. तर आता इथे पहाटेचे साडेपाच वाजलेले आहेत आणि अलाराम वाजला ना वाजला की लगेच उठावं लागतं. थोडं लेट झालं की सगळीच कामं लेट होतात. मग आता इथे उठल्याबरोबर इथे कोमट पाण्याचा एक ग्लास घेतला, पाणी घेतलं आणि त्यानंतर भाजीची तयारी. तर आता इथे शिमला मिरची सरांना टिफिनला बनवते. माझा नवरात्रीचा उपवास आहे. तुम्ही थंबनेलवर पाहिलेलंच आहे की दोन दिवसामध्ये पोटाचा घेर, लठ्ठपणा कमी करण्यासाठी आपल्या गृहिणींचं हेल्दी रुटीन कसं असलं पाहिजे. आता जर तुमचा नवरात्रीचा नऊ दहा दिवसांचा उपवास असेल तर आपण गृहिणींनी असं रुटीन ठेवलं तर नक्कीच तुमचं एक आठ दिवसामध्ये चार ते पाच किलो वजन सहज कमी होईल बघा. तर आता ते कसं तर तुम्हाला व्हिडिओमध्ये पाहायला मिळेलच. इथे सरांसाठी शिमला मिरची बनवलेली आहे आणि त्यानंतर चपाती बनवली. त्यांचा टिफिन भरून दिला आणि चहा घेत असते अर्धा कप, फक्त तो कमी गोड आणि आलं आणि वेलची टाकून. आता पाणी घेतलं उठल्याबरोबर, त्यानंतर एक तासाने एक ते दीड तासाने चहा घेतला, सरांसोबत चहा घेतला आणि चहा घेतल्यानंतर इथे मी व्यायाम करायला घेतलेला आहे. आता चहा का घेतला तर आता उपवास आहे, पोटामध्ये कळवळलं जातं आणि एकदम आपल्याला विकनेस यायला नको किंवा चक्कर यायला नको, थकवा जाणवायला नको, म्हणून इथं एनर्जीसाठी चहा घेतलेला आहे. चहा घेतल्यानंतर आता इथे एक्सरसाइज करायला घेतली. हे बेस्ट व्यायामाचे प्रकार आहे, स्ट्रेचिंगचे प्रकार. उपवास जरी असला तरी आपण उपवास कसा करायचा हे आपल्यावर डिपेंड आहे. अगदी बघा, निरंकार उपवास पण करायचा नाही आणि अगदी हेवी पदार्थसुद्धा आपण ह्या दिवसांमध्ये खायचे नाही आहे, जेणेकरून ॲसिडिटी, गॅस, जळजळ किंवा आपल्याला म्हणजे फॅट्स वाढतील असा आपल्याला आहार घ्यायचा नाही आहे. तर आता आहार काय घ्यायचा हे मी तुम्हाला सांगतच आहे व्हिडिओमध्ये, त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता पूर्ण बघा. आता हे जे व्यायामाचे प्रकार आहे हे पूर्ण बॉडीसाठी आहे. आता हे आपण बघा, याची जर सवय केली तर उपवास असू द्या, तुम्ही बाहेर असू द्या किंवा तुम्ही घरात असू द्या, तुम्ही ते व्यायाम केल्याबिगर राहा राहणारच नाहीत. तर हे व्यायामाची सवय आपण लावून घ्यायची आहे. व्यायामाचे भरपूर सारे प्रकार आहेत. मी तुम्हाला अगदी बघा माझे रोजचे रेग्युलर आहेत व्यायामाचे प्रकार, ते मी तुमच्यासोबत शेअर करत आहे आणि ऑल बॉडीसाठी आहे. याने पोटाचा घेर कमी होतो, आपल्या शरीराला एक वेगळा शेप येतो. त्याचबरोबर बघा आपल्या शरीरातली अतिरिक्त चरबी ही हळूहळू रिड्यूस व्हायला लागते. मग भरपूर आपण बघतो प्रत्येकाच्या शरीराची जडणघडण वेगवेगळी असते. आता हे जे व्यायामाचे प्रकार आहे बघा, हे आपले थाईज, आपलं ओटीपोट, ब्रेस्ट यावर बेस्ट व्यायामाचा प्रकार आहे. जवळपास हे रिपिटेशन बघा ट्वेंटी थर्टी असं रिपिटेशन करायचं आहे, थर्टी थर्टी वेळा. मध्ये थोडा वेळ रेस्ट घ्यायचा आणि व्यायाम करताना अगदी घाईघाईने करायचं नाही आहे, रिलॅक्स असा व्यायाम करायचा आहे. आता इथे मी व्हिडिओ थोडासा फास्ट केला आहे, त्यामुळे तुम्हाला असं वाटत असेल मी खूप पटपट करते, तर नाही. प्रत्येक आसन, प्रत्येक व्यायामाचा प्रकार केल्यानंतर एक दोन मिनटं रेस्ट घ्यायचा आहे. आणि ही सवय झाली ना आपल्याला की आपली बॉडी फ्लेक्झिबल होते आणि सहज वळायला लागते, म्हणजे आपल्याला कुठलाही असा त्रास जाणवत नाही. तुम्ही जर व्यायामाची सवय नसेल आणि अगदी करायला घेतला तर दोन दिवस तुम्हाला त्रास झाला तर तुम्ही तिसऱ्या दिवशी सोडून द्यायचं नाही आहे, तुम्ही रेग्युलर करायचं आहे. कुठलीही गोष्ट करताना बघा आपण एक कन्सिस्टन्सी ठेवली, रेग्युलर जर केलं तरच आपल्या आपल्याला फरक जाणवेल. आता हे बघा, याने खूप म्हणजे बॉडीला स्ट्रेच बसतो, आपल्या ब्रेस्टला, ओटीपोटाला, थाईजला, गुडघ्यांना. आणि एवढे बेस्ट व्यायामाचे प्रकार आहेत ना, तर भरपूर सारे मी तुम्हाला ताडासन, वृक्षासन, भुजंगासन, उष्ट्रासन, खूप सारे प्रकार आहेत, धनुर्वासन, हे सगळे आपल्या बॉडीला शेप आणण्यासाठी, फिट राहण्यासाठी आपली बॉडी हे व्यायामाचे प्रकार बेस्ट आहेत. सूर्यनमस्कारसुद्धा बारा, आपण एकदा सवय केली तर खूप आवड निर्माण होते आणि आपण आपल्याला कधी व्यायाम करताना एक दीड तास होऊन जातो हे देखील कळत नाही. व्यायाम करताना जेवढा घाम बाहेर पडेल, जेवढे टॉक्सिन आपले बाहेर पडतील, त्याने काय होतं, पोट साफ राहतं, आपली स्किन नितळ व्हायला लागते, चेहऱ्यावर ग्लो येतो आणि बॉडी आपली अगदी निरोगी आणि सुदृढ राहते. आता बघा, बॉडी आपण अगदी लुकडं सुकडं पण चांगलं दिसत नाही किंवा जास्त फॅट्स असेल तरीही चांगलं दिसत नाही. त्यामुळे आपली बॉडी मेंटेन ठेवणं, फिट ठेवणं हे आपल्या हातात आहे. आपणच आपलं रुटीन ठेवायचं. घड्याळाच्या काट्यावर जर असं रुटीन ठेवलं तर बघा तुम्हाला फरक जाणवेल. आणि नवरात्रीमध्ये वजन माझं तर हमखास चार ते पाच किलो कमी होतं, म्हणजे दोन ते तीन किलो होतं, परंतु ह्या वेळेला माझं चार ते पाच किलो वजन कमी झालेलं आहे. आणि ते कसं तर मी तुम्हाला सांगते. सकाळी उठल्याबरोबर मी कोमट पाण्याचा एक ग्लास घेते, त्यानंतर व्यायाम एक्सरसाइज करते. आठवड्यातून दोन ते तीन वेळा मिस होत असेल किंवा एखाद्या वेळेला मिस होत असेल, पण रेग्युलर करते. त्यानंतर बघा एक तासाने आहारामध्ये म्हणजे नाश्त्यामध्ये आता बघा आपण फ्रूट घेऊ शकतो, म्हणजे बनाना, ॲपल किंवा तुम्ही दोन खजूर, दोन अक्रोड, दोन बदाम हे तुम्हाला नाश्त्यामध्ये घ्यायचं आहे किंवा एखादा तुम्ही वरईचा डोसा वगैरे घेऊ शकता. आणि नाश्ता केल्यानंतर पाणी भरपूर प्यायचं आहे. आपल्याला थकवा जाणवणार नाही किंवा आपल्याला विकनेस येणार नाही याची काळजी आपण नवरात्रीमध्ये या उपवासांमध्ये घ्यायची आहे, तरच आपलं वजन कमी होऊन आपण फिट राहू. अगदीच तुम्ही वजन कमी करायच्या नादामध्ये कमी आहार घ्याल किंवा जेवणारच नाही, खाणारच नाही, निरंकार उपवास, तर हे असं नका करू. बऱ्याच जणांचा समज असतो की जेवण कमी केलं, आहार कमी केला तर वजन कमी होतं, असं नाही आहे. फक्त आपण हेल्दी खायचं आहे. आपण आहार जर प्रॉपर व्यवस्थित घेतला, प्रोटीन कॅल्शियमयुक्त जर आहार घेतला तर आपल्याला थकवा जाणवणार नाही, एनर्जी भरपूर येते. आणि त्याचबरोबर आपण असं रुटीन ठेवायचं आहे. पहाटे लवकर उठायचं ह्या दिवसांमध्ये आणि सकाळी लवकर उठून बघा तुम्ही मेडिटेशन करायचं आहे, व्यायाम करायचा आहे.
आता तुम्हाला खरं सांगू का, आपलं वजन कशाने वाढतं? तर वजन आपलं आहे ना, आपण चपाती दोन टाईम चपाती खात असतो. चपातीमध्ये म्हणजे गव्हामध्ये कार्बोहायड्रेट्स खूप आहेत आणि त्याने आपलं वजन वाढतं. तर आता वजन आपण नवरात्रीमध्ये बघा, आपण चपाती म्हणजे खात नाही, बंद करतो चपाती, तर त्यामुळे वजन आपलं कमी होतं. आता प्रत्येकाच्या शरीराची जडणघडण वेगळी आहे. आता माझं वजन झपाट्याने कमी होत नाही आणि झपाट्याने वाढतही नाही आहे, हळूहळू वाढतं आणि हळूहळू कमी होतं. तर आता माझं नवरात्रीमध्ये अगदी चार ते पाच किलो सहज वजन कमी झालेलं आहे. मी तुम्हाला सांगते, माझं वजन फिफ्टी नाईन होतं आणि आता माझं वजन फिफ्टी सिक्स फिफ्टी फाय दाखवतं आहे. तर मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे. तर तुम्ही बघा, फरक जाणवेलच लगेच. आणि एवढं हलकं हलकं वाटतं ना की आपण कधी स्लिम व्हायला लागतो हे देखील कळत नाही. पण ही सवय आपण व्यायामाची करायची आहे. व्यायाम करणं खूप गरजेचं आहे, कारण व्यायामाने शरीर फिट राहतं. काही जणांचा समज असतो की आम्ही दिवसभर हालचाल करतो, काम करतो किंवा आमची सतत हालचाल असते, त्यामुळे व्यायामाची काय गरज आहे. पण व्यायाम करायचा तर फिट राहण्यासाठी, निरोगी राहण्यासाठी करायचा आहे. तुम्ही कुठल्याही डॉक्टरकडे गेला तर डॉक्टर तुम्हाला पहिलं हे सांगाल सांगतील की व्यायाम करा आणि आहार व्यवस्थित घ्या. तर त्यामुळे डॉ आपण जर स्वतःच ह्या गोष्टी फॉलो केल्या, ह्या गोष्टींची सवय जर केली तर डॉक्टरांपर्यंत जाण्याची वेळच येणार नाही. आणि जर तुम्हाला शारीरिक काही आजार असेल तर तुम्ही डॉक्टरांचा सल्ला घेऊन व्यायामाचे प्रकार करायचे आहे. आणि आहार कसा घ्यायचा, तर ह्या दिवसांमध्ये हेवी पदार्थ, स्पायसी, ऑइली हे पदार्थ शक्यतो अवॉइड करायचे आहेत. तुम्ही वरईची भाकरी करू शकता, वरईचा डोसा करू शकता. त्याचबरोबर बघा आमटी, शेंगदाण्याची आमटी किंवा चटणी, वरईची भाकरी तुम्ही खाल्ली तर एक टाईम तुम्ही फ्रूट घ्या. तर आता तर आता मी चार ते पाच किलो वजन कसं कमी केलं मी सांगते तुम्हाला. तर सकाळी मी कोमट पाण्याचा एक ग्लास घेते. त्यानंतर आठ ते व्यायाम झाल्यानंतर आठ ते नऊच्या दरम्यान मी फ्रूट घेते, म्हणजे एखादा ॲपल वगैरे खाते किंवा एखादा बनाना वगैरे खाते. दोन बदाम, दोन अक्रोड किंवा अंजीर असं तुम्ही घ्यायचं. आणि सगळ्यांनाच पॉसिबल होत नाही तर तुम्ही वरईचा डोसा वगैरे, थोडीफार खिचडी खाल्ली तरी चालेल. खिचडी हेवी असते, साबुदाणा, त्यामुळे तुम्ही क्वांटिटीमध्ये खायचा आणि त्याचबरोबर तुम्ही एखादं फ्रूट वगैरे खाल्लं तर इक्वल होऊन तुमचा नाश्ता पोटभर होऊन जातो आणि खूप सारी एनर्जी येते. असा हेल्दी जर नाश्ता घेतला तर आपल्याला एनर्जी येते. आता त्यानंतर बघा दुपारचं जेवण तुम्ही दोन ते तीनच्या दरम्यान किंवा एक ते दोनच्या दरम्यान जेवण म्हणजे वरईची भाकरी, आमटी, वरईचा भात तुम्ही घेऊ शकता. आता काही जण काय करतात, उपवास म्हटलं तर खूप बघा तेलकट, स्पायसी, खिचडी, साबुदाणा वडा वगैरे किंवा रोज वेगवेगळं असं तेलकट काही ऑइली पदार्थ करायचे, तर हे शक्यतो अवॉइड करा.
तर ऑइली पदार्थानेच आपल्या शरीरामध्ये फॅट्स वाढतात. तर तुम्ही एक टाईम असं वरईची भाकरी वगैरे, भात असं हे क घावणी वगैरे करून पोटभर जेवण केलं तर एक टाईम तुम्ही रात्रीच्या वेळेला फ्रूट घ्या, एखादा ॲपल किंवा तुम्ही फ्रूट ज्यूस घेऊ शकता, ॲपल ज्यूस, बनाना वगैरे असं तुम्ही खायचं आहे, खजूर वगैरे. त्याने खूप सारी एनर्जी येते, स्किन छान राहते आणि पोटही भरलेलं राहतं. पाणी भरपूर प्यायचं ह्या दिवसांमध्ये. तर आता इथे बघा मी रात्रीच्या वेळेला पेरू किंवा मग असं ॲपल वगैरे कापायचं, एखादा बनाना, असं फ्रूट खाल्लं ना वेगवेगळं की तुमची स्किन पण छान राहते, पोट भरलेलं राहतं आणि वजन कमी होतं, मेंटेनमध्येही राहतं. तर आता बघा मी नवरात्रीमध्ये आता माझं चार ते पाच किलो वजन कमी झालेलं आहे. तर मी आता हे असंच ठेवण्यासाठी आहार पण पुढे तसाच घेण्याचा प्रयत्न करणार आहे. कारण काय होतं, आपण ज्या वेळेला दोन टाईम चपाती खातो त्यावेळेला चपातीने वजन वाढतं आपलं. तर एक टाईम आता जरी उपवास झाले नवरात्रीचे तरी नंतर तुम्ही एक टाईम चपाती, एक टाईम ज्वारीची भाकरी वगैरे घ्यायची आहे. रात्रीचं शक्यतो आहार लाईटली घ्यायचा आहे. दिवसभर आपण हालचाल असते, काम असतं, त्यामुळे हेवी आपण आहार घेतलात तरी चालतं. तर मी पुढे तुम्हाला सांगेलच. आणि नेहमी आपलं आता जर गृहिणी असाल, माझ्यासारखे होममेकर असाल तुम्ही, तर आपलं रुटीन घड्याळाच्या काट्यावर ठेवायचं आहे. कामांचे पण आपण बघा एक टाईमटेबल बनवायचं आहे. सकाळपासून मी ब मी बघा आता मुलांचा टिफिन, नवऱ्याचा डबा, त्याचबरोबर घरातलं क्लिनिंग, दुपारच्या वेळामध्ये एक्स्ट्राची अशी काही ना काही कामं करत असते. आता हे प्लॅन्ट्स आहे, खराब पानं काढली तर मनी प्लांट असं त्याची माती अशी मोकळी केली जर तर असं वरच्यावर आपण घरातील सुद्धा ह्या गोष्टी जर आपण पाहिल्या वेळच्या वेळेवर तर आपल्याला जास्तीची कामं पडत नाही. सणसुदी असू द्या किंवा काही ऑकेजन किंवा तुमचे गेस्ट पाहुणे कोणी आलं तर आपल्याला गिल्ट पण होत नाही. सगळी कामं अशी आपण वेळच्या वेळेवर जर केली तर जास्तीचा आपल्याला पसारा होत नाही घरामध्ये आणि कामही वाढत नाही. मग ते क्लिनिंग असू द्या किंवा मग असं प्लॅन्ट्स असू द्या किंवा स्वतःच्या बाबतीत असू द्या, तर असं आपण वेळच्या वेळेवर काही ना काही करत राहायचं. ज्या वेळेला आपलं मन आपण कशात ना कशात व्यस्त करतो, आपल्या कामावर जर आपण फोकस केला तर आपलं माइंड फ्रेश राहतं. माइंड सेट केलं ना की आपल्याला बघा काही ना काही सुचत राहतं. आणि जेव्हा आपण रिकामं बसतो तर डोक्यामध्ये खूप सारे विचार येतात, विचारांचा गोंधळ होतो आणि निगेटिव्ह विचार आल्यानंतर मग तर विचारूच नका, मग आपण एवढं डिस्टर्ब होऊन जातो की कधी कधी तर डिप्रेशनमध्ये पण जातो. तर मग असं न करता आपण नेहमी काही ना काही सुचवत राहायचं, नेहमी काही ना काही वेगळं शिकायचा प्रयत्न करायचा. तुम्ही हवं तर बघा एखादं चा छानशी स्टोरी, कादंबरी किंवा तुम्हाला रीडिंगची आवड असेल तर तुम्ही वेगवेगळी पुस्तकं वाचा. त्याचबरोबर तुम्हाला ज्या गोष्टीमध्ये आनंद मिळतो त्या गोष्टी तुम्ही करा. जेव्हा तुम्ही माइंड सेट करता, तुमचं मन फ्रेश असतं आतून, तर तो चेहऱ्यावर तो आनंद दिसतो आणि चेहरा ग्लो शाईन करायला लागतो, चेहरा बोलका होतो. नेहमी आपण असं मोकळ्या मनाने राहायचं, कधीच मनात काही ठेवून आपण असं गप्प किंवा डिस्टर्ब होऊन राहायचं नाही आहे. याने काय होतं, तुमचं वजन जरी तुमचं कमी असलं, तुम्ही मेंटेन असाल तरी पण काही उपयोग होत नाही, कारण चेहरा तुमचा असा एकदम निस्तेज आजारी पडल्यासारखा दिसतो, तर मग काय उपयोग तुमचा फिट राहण्याचा. फिट कसं राहायचं की आहार व्यवस्थित घ्यायचा, हेल्दी खायचं, स्किनवर असा छान आपल्या चेहऱ्यावर तो बोलकेपणा, चेहरा टवटवीत असा छान दिसला पाहिजे. एखाद्याने आपल्याकडे पाहिलं तर त्याचं अर्धं दुःख तो विसरून गेला पाहिजे, असं आपण राहायचं, असं आपण रुटीन ठेवायचं. आणि तरच आपण असं रुटीन ठेवलं तर आपण असं हेल्दी आणि अगदी बघा आपण पॉझिटिव्ह राहतो आणि नेहमी आपण आनंदी दिसतो. आणि खरं सांगू का, जेव्हा आपण आनंदी असतो, जेव्हा आपला स्वभाव किंवा आपलं मन मोकळं असतं तर आपल्याला कुठलेही आजार जडत नाही आणि आपल्या मनात निगेटिव्ह विचारसुद्धा येत नाही. भले समोरच्याने आपल्याशी कसंही वागू द्या किंवा काही आपल्याबद्दल विचार करू द्या, त्याचा आपल्यावर काही परिणाम होत नाही, कारण आपलं मनच स्वच्छ आहे, आपलं मन निर्मळ आहे. आपण बघा निर्मळ मनाने राहतो म्हणून देव आपल्या पाठीशी राहतो. तुम्ही हवं तर बघा एखादं ह्या दिवसांमध्ये पारायण करा दुर्गा सप्तशतीचं, नवार्णव मंत्र जप करा, माळ जप करा किंवा देवाचं नामस्मरण करा. खूप आपलं मन फ्रेश होतं. काही तुम्हाला दुःख असू द्या, तुमच्या मनात भरपूर सारे काही ना काही विचार गोंधळ असू द्या, तुम्ही शांत मनाने फक्त देवी देवासमोर देवीसमोर किंवा आपल्या घरामध्ये घट बसवतो त्या घटासमोर जरी तुम्ही आपल्या मनातील इच्छा बोलली किंवा मन आपलं शांत केलं, आपल्या मनातील जे काही आपल्याला त्रास होतो, संकट किंवा अडीअडचणी असू द्या, त्या तुम्ही बोला आणि मन आपलं बघा शांत होतं, आपल्याला मार्ग सुचतात. त्यामुळे नेहमी आपण आहे ना मोकळ्या मनाने राहायचं आणि आपल्या कामात व्यस्त राहून आपल्या कामावर फोकस करायचा आणि आपलं मनच निर्मळ ठेवायचं. याने आपल्या शरीरावर त्याचा परिणाम होतो, आपल्याला आजार जडत नाही मेन म्हणजे, आणि आपले वजन वाढत नाही. काही काहींचं बघा टेन्शन घेतल्याने वजन वाढतं, त्यामुळे टेन्शन घ्यायचं नाही. हे बघा काही होत नाही, जे व्हायचं ते होत असतं. आपण उगाचच विचार करतो आणि डोक्यामध्ये विचारांचा गोंधळ करून घेतो आणि मग आपल्याला काही सुचत नाही, आपल्या पूर्ण मानसिकता डाऊन होते आणि आपण ब्लँक होतो, आपल्याला काहीच सुचत नाही. त्यामुळे अशा वेळेला काय करायचं आपण की मन साफ ठेवायचं, निर्मळ ठेवायचं. आता बघा तुम्ही माझं वेट बघू शकता, आता मी सकाळी केलं आहे तर माझं फिफ्टी फाय झालेलं आहे वजन, म्हणजे माझं फिफ्टी नाईन होतं. त्यानंतर दोन दिवसांनी केलं मी, नवरात्र झाल्यानंतर दोन दिवसांनी केलं तिसऱ्या दिवशी, तर माझं फिफ्टी सेवन दाखवायला लागलं आणि आता तर माझं फिफ्टी फायवर वजन आलेलं आहे. तर आता तर मी एवढी खुश झाली ना, कारण मला फिफ्टी फायपर्यंत वजन आणायचंच होतं आणि ते माझं होत नव्हतं, काही केल्याने होत नव्हतं. तर आता ते झालेलं आहे. आता बघू हे मेंटेन ठेवण्याचा मी प्रयत्न करते आणि किती दिवस हे माझं वजन राहते तेही मी बघते. तर आता हा मिशोवरनं बघा मी लेहंगा चोली मागवला होता ड्रेस, तर खूप छान त्याचं फॅब्रिक आहे, सिल्क शाईन आहे, वाईन कलर आहे आणि त्याचबरोबर दुपट्टा पण खूप मोठा आहे आणि फ्रंट साईडने ब्लाऊज फॅब्रिक म्हणाल तर अगदी पूर्ण डिझाईन आहे, तर तो स्टिच करावा लागेल मला. आणि असं आपण ट्रेंडिंगनुसार सुद्धा आपण स्वतःला छान ठेवलं पाहिजे, ड्रेसिंग केलं पाहिजे, तरच आपण असं फिट आणि छान दिसू. आता बघा एवढं पावसाने कहर केलेला आहे, तर रात्रभर पाऊस पडून सकाळीसुद्धा पाऊस पडतोय आणि दिवसभरसुद्धा मध्ये मध्ये येतोय. हवा पण खूप सुटलेली आहे, वातावरणच चेंज झालेलं आहे. आता इथे संध्याकाळ झाली, मुलं स्कूलमधून आले, त्यांचे टिफिन, चहा वगैरे घेतला, त्यांनी नाश्ता वगैरे केला, त्याचे भांडे वगैरे हे लगेच मी क्लीन करून ठेवते. म्हणजे आपलं सतत शरीर हालचाल कल करत राहिलं ना तर आपलं वजन देखील मेंटेन राहतं. जर तुम्ही एका जागेवरच एक एक तास बसाल तर तुमचं वजन वाढणार. तुम्ही फास्ट फूड वगैरे, ऑइली पदार्थ किंवा बाहेरचं पॅकिंगचं जर खाल्लं तर त्याने खूप फॅट्स वाढतात, चरबी वाढते आणि मग एकदा चरबी वाढली तर आपल्याला आळस, कंटाळा, सतत थकवा जाणवतो आणि आपल्या शरीरामध्ये एनर्जी राहत नाही आणि आपलं शरीर पण तेच मागतं, कारण आपल्याला ती सवय झालेली असते. त्यामुळे शक्यतो बाहेरचं खाण्या खाणं टाळा आणि घरात हेल्दी बनवूनच घ्या. तर आता मी चार दिवसांमध्ये बघा सकाळचं गरम पाणी, त्यानंतर कमी गोड चहा, नंतर मग फ्रूट वगैरे नाश्त्यामध्ये मी घेत होते. वरईचं डोसा वगैरे थालीपीठं असं करून उपवासाची मी चटणी असं खायची. त्यानंतर मी जेवण दुपारचं दोन वाजता कामं आवरल्यानंतर वरईची भाकरी आणि आमटी असं मस्त चुरून किंवा वरईचा भात असा अल्टरनेट एक दिवस खिचडी, पण ती खिचडी जरी केली साबुदाणा खिचडी तरी ती क्वांटिटीमध्ये घेत होती, कारण हेवी असते, जड असते. आणि मग दोन खजूर वगैरे, कधी भूक जाणवली तर मग एखादं बनाना किंवा एखादं ॲपल खायचं आणि संध्याकाळच्या वेळेला चहा. रात्रीचं मी फक्त एखादा पेरू किंवा एखादं ॲपल खात होती. आणि सवय झाली ना की काही होत नाही, आपल्या शरीराला जी सवय झाली ना तर शरीर तेच मागतं. तर असा आहे, असा आहार मी घेतला चार ते पाच दिवसांमध्ये माझं वजन खरंच चार ते पाच किलो कमी झालं. फिफ्टी नाईन वेट होतं माझं, फिफ्टी नाईन पॉईंट पुढे असं एटी सेवन्टी असं दाखवत होतं. तेवढं वेट असून माझं आता फिफ्टी फायवर आलेलं आहे. आणि खरंच हे पाच ते सहा दिवसांमध्ये नवरात्रीच्या तर मी तुम्हाला अगदी दाखवलेलं आहे बघा व्हिडिओमध्ये. तर अशा रीतीने आपण आहार घेतला तर आपलं वजन कमी होऊन मेंटेन राहतं आणि आपल्याला थकवा जाणवत नाही. आता तुम्ही पाहिलं दिवसभरात मी खूप सारी कामं करते, माझ्याकडं कुठलीही मेड नाही, अगदी क्लिनिंगपासून मुलांच्या डब्यापासून तर क्लिनिंग, स्वतःलासुद्धा मी तेवढं अपडेट ठेवत असते आणि ठेवण्याचाही प्रयत्न करते. मला आवडतं छान छान शिकायला. तर आता माझा उपवास आहे, पण इथे मुलांसाठी आणि सरांसाठी बघा आज मी आलू पराठा बनवत आहे. हे जरा थोडे वेगळ्या पद्धतीने बनवते. तर बटाटा उकडून किसून घेतला, त्याच्यामध्येच गव्हाचं पीठ, त्यानंतर आलं लसूण हिरव्या मिरचीची पेस्ट, कोथिंबीर कापून टाकली आणि पीठ भिजवून ठेवलं. इथे गार्डनमध्ये आली, मुलं बॅडमिंटन खेळत आहेत, मृदुल आणि मृणाल त्यांच्याबरोबर सर पण खेळत आहेत. तर तिघं छान बॅडमिंटन, कधी फुटबॉल वगैरे मृदुल मृणाल खेळतात. आणि आता एक्झाम पण येईलच, तर त्यांना होमवर्क पुन्हा खूप काही सारं ॲक्टिव्हिटीज असतात आणि त्यामुळे वेळ पण भेटत नाही. परंतु आता हे वय त्यांचं खेळायचं वगैरे आहे, त्यामुळे एक तास वगैरे येतात खाली आणि बॅडमिंटन, फुटबॉल वगैरे खेळून पुन्हा आल्यानंतर मग जेवण वगैरे करतात. तसं आपण मुलांना पण सवय लावायच्या. आहार व्यवस्थित घेतला तर मुलं पण हेल्दी राहतात आणि मेन म्हणजे पहिल्यापासून त्यांना असं आपण जर प्रत्येक गोष्ट समजावून सांगितली तर त्यांना पण हेल्थ कॉन्शियसबद्दल थोडंसं आयडिया येतात आणि ते सुद्धा मग फिट राहण्यासाठी प्रयत्न करतात. तर आता मुलांनासुद्धा मी व्यायामाची सवय वगैरे लावली आहे. थोडं खाली गार्डनमध्ये येतात, खेळून आले की मग होमवर्क वगैरे करायचा आणि त्यानंतर मग जेवण वगैरे करून लवकर जेवण करायचं आणि लवकर झोपायचं. तर अशा ह्या सवयी जर आपण केल्या तर घरातील आपण सगळेच फिट राहू, आजार जडणार नाही आणि विशेष म्हणजे घर पण आनंदी फ्रेश राहतं. काही वेळेला काय होतं की खूप फॅट्स, खूप वजन वाढलं, थकवा जाणवतो, आजार जडतात आणि मग आपल्याला मग बंधनं पण येतात खाण्याची की हे खायचं नाही, ते खायचं नाही. त्यामुळे सगळं खायचं, सगळं शरीराला सगळ्याची गरज आहे, त्यामुळे सगळं खायचं. जरी तुम्ही बाहेरचं जरी खाल्लं तरी ते क्वांटिटीमध्ये खाऊन व्यायाम जर केला तर बघा तुमचं वजन वाढणार नाही. आता मी पण खाते वडापाव म्हटलं तर माझं पण फेवरेट आहे, पण तो खाल्ला तर क्वांटिटीमध्ये खायचा आणि एक्सरसाइज, बाकी गरम पाणी वगैरे, फॅट कटर ड्रिंक ह्या गोष्टी मी फॉलो करतेच, त्यामुळे वजन वाढत नाही. आणि हे जर तुम्ही रुटीन ठेवलं प्रत्येक गृहिणीने तर बघा प्रत्येक गृहिणी फिट राहील आणि अगदी आकर्षक, आनंदी, स्मार्ट, स्लिम दिसेल. तर आपण असं बघा काळानुसार सुद्धा स्वतःमध्ये बदल करणं गरजेचं आहे. आपण स्वतःत बदल केले तर बघा नेहमीच आपण आनंदी, फ्रेश राहू आणि समोरच्याला बदलण्यापेक्षा आपण स्वतःत बदल करायचे हे नेहमी लक्षात ठेवायचं. आणि ह्या दिवसांमध्ये बघा भरपूर सारा आहारामध्ये घेण्यासारखं आहे. वरईची भाकरी केली तर भेंडी, लाल भोपळासुद्धा उपवासाला चालतो. एखाद दिवशी तुम्ही बटाटा आमटी वगैरे किंवा शेंगदाण्याची चटणी, भेंडीची भाजी, लाल भोपळा असं वेगवेगळं बनवून तुम्ही खाऊ शकता आहारामध्ये. फ्रूट खा, जेवढं फ्रूट आणि पाणी घ्याल तेवढी तुमची स्किन छान नितळ होते. आणि आता इथे बघा मुलांना आणि सरांसाठी मी पराठे बनवलेले आहे, आलू पराठा. आता त्यां ते खातील आणि मी फ्रूट खाणार आहे. त्यानंतर मग गरम पाणी वगैरे झोपण्या अगोदर घेतो. तर आता नवरात्रीचे उपवास आहे त्यामुळे साधंच पाणी घेते. फॅट कटर ड्रिंक काय मी घेत नाही आहे, कारण त्याच्यामध्ये ओवा, बडीसोप, जिरा आहे. आता जिरं चालतं काहीला काही ठिकाणी उपवासाला, परंतु ओवा आणि बडीसोप वगैरे चालत नाही, त्यामुळे मग मी साधं पाणी घेते. तर आता इथे एक पेरू कापला एक आणि एक ॲपल कापते. तर आता मुलांना पण देऊन मग मी पण फ्रूटच खाणार आहे. तर छान वाटतं आणि मला पण खूप हलकं हलकं वाटतं आहे. तर मी खरंच खूप खुश झाली आहे. आणि आपलं आत्ताचं जे वय आहे ना त्याच्यानुसार आपण वजन कमी करणं गरजेचं आहे. आता तुमचं जर बघा वय पन्नास किंवा चाळीस असेल आणि तुम्ही म्हणत असाल आम्हाला अगदी अनमॅरिड मुलींसारखी बॉडी करायची, तर ती चांगलं पण दिसणार नाही. कारण एक ठराविक एजमध्ये आपलं वेट पण तसंच पाहिजे तर आपण फिट आणि छान दिसतो. कारण काही वेळेला काय होतं, काही लेडीज असतात चाळीस पन्नास वयाच्या आणि अगदी त्यांची बॉडी पाहिली तर अनमॅरिड मुलींसारखी बॉडी असते. मग त्यांना फिट म्हणता येणार नाही, त्यांना इंटरनल आजार पण असतात, चेहरा सुकलेला दिसतो, चेहऱ्यावर तेज राहत नाही. बॉडी तर त्यांची स्लिम दिसते परंतु चेहऱ्यावरनं लगेच त्यांचं एज कळून येतं. त्यामुळे वयानुसार वजन आपलं ठेवा आणि कमी झाल्यानंतर मेंटेन ठेवण्यासाठी अशा रीतीने आपण जर रुटीन ठेवलं तर नक्कीच प्रत्येक गृहिणी, प्रत्येक स्त्री ही स्लिम आणि फिट दिसेल. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी भरपूर साऱ्या पॉझिटिव्ह टिप्स दिलेल्या आहे, हेल्दी रुटीन दाखवलेलं आहे. तर अशा रीतीने तुम्ही हेल्दी रुटीन ठेवलं तर नक्कीच तुमचं बघा एका आठ दिवसामध्ये चार ते पाच किलो वजन सहज कमी होईल.